किंवा इतर काही घराच्या पुढच्या गोष्टी करण्यामध्ये अडथळा येतो काही स्ट्रीटचे देखील आपल्याला त्या भागातले सरळ करावे लागतील याही बाबतीमध्ये आपण निश्चितपणाने नगराध्यक्ष झाल्यानंतर काळजी घ्याल अशी अपेक्षा आहे आता या भागामध्ये दादा हा सुमित दादा या भागामध्ये हा सुमित जामदार या ठिकाणी राहतो आणि त्याच्या घरापासून हा पुढे रस्ता गेलेला आहे म्हणजे आता कॉन्क्रीट रस्ता आपण जिथून आणू वेदपाठकांच्या घरापासून तिथपर्यंत चांगला झालाय परंतु पुढं इथं जाताना एकदम कन्जेस्टेड एकदम लहान रस्ता आहे त्यांनाही आम्ही विनंती केली आणि नागरिकांनी त्यांच्याकडे अनेक वेळा मागणी केलेली आहे की नी नी के के हा रस्ता आम्हाला आपण जर सहकार्य केलं तर मोठा होऊ शकतो आता आम्ही समजताना असा विषय झाला इथल्या नागरिकांच्या अशा अशा अडचणीत तर सुमित्रादा आमदार या ठिकाणी म्हणाले की इथल्या रस्त्याच्या बाबतीमध्ये दादा उभा आहेत कृष्णा भीमा विकास आघाडीचा पॅनल उभा या रस्ता जर मोठा होत असेल तर माझं पूर्णपणे शंभर टक्के सहकारी हे रस्ता मोठा करण्यामध्ये राहील असं मला त्यांनी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपल्या या ठिकाणी उपस्थित असताना आश्वासन दिलेलं आहे बरोबर <प्राणा> सगळं त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा जोरा की इथलेही रस्ते तुमच्या काळामध्ये व्यवस्थित होऊ शकतात मी जास्त वेळ घेत नाही कारण पुढे अनेक दादांना या ठिकाणी सभा आहेत मी पुन्हा एकदा एक विनंती करतो आणि आपल्याला आश्वासन देतो की आम्हाला नगराध्यक्षांनाही निवडून द्या आणि या भागातील दोन्ही नगरसेवकांना निवडून द्या पुढचे पाच वर्ष आम्ही सर्वजण तुमच्या सेवेसाठी कायम चोवीस तास या भागामध्ये तत्पर राहू एवढंच आश्वासन या निमित्ताने देतो आणि यानंतर प्रदीप दादा गारटकर आपल्याला मार्गदर्शन करतो इंदोपूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक आठचे असलेले उमेदवार सोमविनाताई कैलास आणि दुसरे आपले असलेले उमेदवार अमोल भुसे आणि नगराध्यक्ष पदासाठी मी प्रदीप गाराटकर या तिघांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या सभेला उपस्थित सर्वच मान्यवर उपस्थित सर्व इथले मतदार बंधू आणि बहि या परिसरामध्ये जेव्हा हा शहर शहरामध्ये हा परिसर घेतला त्यावेळेला जी स्थिती होती त्या स्थितीमध्ये बरेचसे काही बदल आपण करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये थोडेफार काही गोष्टी आपण अजून आहेत पण या सगळ्या गोष्टी आपण निश्चित पद्धतीने करून घेऊ हे सर्वप्रथम मी आपल्याला या ठिकाणी खात्रीपूर्वक सांगतो जितके कधी फंड आपण आजपर्यंत आणले यापेक्षा अधिकसे फंड विकासाच्यासाठी आपण या ठिकाणी आणू त्यामधनं अजून ताकदीनं वाढीव हद्दीमध्येच आपल्याला काम करावं लागणार आहे याची जाण मला निश्चित आहे त्यामुळं मी आपल्याला या ठिकाणी या परिसरातल्या नागरिकांना सांगतो मला ठाऊक आहे की काही लोकांनी ड्रेनेज अडवलं आहे पाणी नीट जात नाही आहे पावसाचं पाणी नीट जात नाही आहे अजूनही काही ठिकाणी गटारी व्यवस्थित करायच्या लाईटची व्यवस्था या परिसरात देत नाही तर या सगळ्या गोष्टी आपल्याला येणाऱ्या काळात करायच्यात हे रस्ते लाईट पाणी ड्रेनेज ह्या तर गोष्टी करूच करू परंतु या शहरात राहणाऱ्या लोकांचं आरोग्याचा सुद्धा विचार करू नगराध्यक्ष सहायता कक्ष निर्माण करून यामध्ये सी एस आर फंडातून रक्कम आणून या शहरातल्या कुठल्याही नागरिकाला मोठं ऑपरेशन करायचं म्हणलं तर त्याच्याकडं हे एक हेल्थ कार्ड जे असेल इन्शुरन्स त्या माध्यमातून तो पुण्या मुंबई मोठ्या हॉस्पिटलला त्याला पाहिजे त्या ठिकाणी ऑपरेशन करू शकेल आणि त्याचा खर्च हा काही त्याला पडणार नाही ते नगराध्यक्ष सहायता कक्षातून त्याच्यासाठी आरोग्य सांभाळण्याचं काम हे आपण करून दाखवू यामध्ये जे काही बाहेरचे लोक आहेत की जे इंडस्ट्रीयिस्ट मोठे व्यापारी आहेत या सगळ्या लोकांना सीएसआर फंड खर्च करावाच लागतो आता इथं मनुष्य आहे सोनाईचा परिवार चालतो सीएसआर फंड खर्च करावाच लागतो इथं हर्षवर्धन पाटील साहेबांच्याकडे काही इंडस्ट्री आहेत त्यांनाही खर्च करावा लागतो आणि पुणे मुंबई किंवा या राज्यात अनेक लोक आमच्या परिचयचे आहेत यांच्याकडनं दरवर्षी आपण या कामासाठी पैसा आणू आणि आपल्या आरोग्याची विशेष काळजी आम्ही घेऊ हे आपल्याला प्रश्न आज उजलीचं पाणी त्या कडेला असलेल्या जनावरांना पाजत नाही शेतकरी आपल्याला प्यावं लागतंय ते पूर्वी जसं तरंगवाडी तलावात पाणी आपण घेत होतो तरंगवाडी तलावाचा उद्भव आपण चालू करू आणि त्यातून शुद्ध पाणी पुरवठा प्रत्येक घराघरामध्ये आपण देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे त्यामुळं आपल्या शरीरामध्ये ऐंशी नव्वद टक्के पाणी आहे आणि ऐंशी टक्के पाणी असलेल्या शरीरामध्ये विषारी पाणी जर रोज भिनलं तर वेगवेगळे आजार होतात तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण निश्चित पद्धतीनं काम करू याबरोबर या परिसरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं लहान मुलांना खेळायला कुठं असलेला सोसायटी आहेत सोसायट्यांची मोकळी जागा आहे ती जागा डेव्हलप करू वयस्कर माणसं घरा घरात आहेत लांब दूर कुठं चालत जाणं स्वतः स्वतः जमत नाही तर ठिकठिकाणी त्यांना बसण्याची व्यवस्था त्यांना त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ काहीतरी त्यांच्याच भागामध्ये ते रमतील त्यांचा वेळ जाईल अशा पद्धतीचे छोट्या छोट्या गोष्टी पण निश्चित पद्धतीनं इथं असलेल्या सगळ्या समाज घाटकांना इथं असलेल्या तरुण तरुणी लहान मुलं स्त्रिया पुरुष वयस्कर या सगळ्या लोकांचा विचार करून आपण या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं काम हे करून दाखवू एक आदर्श शहर कसं उभं करता येईल याचा प्रयत्न आपण करू शेजारी लोक करतात त्यांना जमत आपल्याला जमणार नाही असं अजिबात नाही त्यांना जेवढं जमेल त्या पद्धतीचं आपण सुद्धा या शहराचा सर्वांगीण विकास आपण करू शकू ही खात्री मी तुम्हाला या निमित्तानं देतो अनेक काही प्रश्न आहेत की वाडी भांतीमध्ये सिटी सर्वेचं असलेले नकाशे या ठिकाणी मंजूर नाही अनेक ठिकाणी जागेचे दाखले मिळत नाहीत अनेक नागरिकांना त्या समस्येला ना तोंड द्यावं लागते काही लोकांना जे जे टॅक्स भरता आला नाही तर त्याच्यावर शास्ती लावली व्याज आखाणी आहे लाखो लाखो रुपयाची आज थकबकी आहे हे पहिलं काम जर काय करायचंय तर तिथे गेल्यानंतर शास्त्राच्या माध्यमातून आपल्याला ही शास्ती आणि हा एक प्रकारचा जिजा कर असल्यासारखा कर आहे जो टॅक्स आहे हा आपण बाजूला करून टाकू या ठिकाणी संपूर्णपणे माफी त्या शास्ती कराची आणि व्याजाची आखाणीची करू आणि नियमित पद्धतीनं परत घरपट्टी पाणीपट्टी लोक भरतील अशा पद्धतीची आपण एक सिस्टीम या ठिकाणी सूट नगरपालिकेकडे जायचं नगरपालिका ही सगळ्या गावामध्ये दूर राहते मग प्रत्येक वार्डामध्ये एक एक छोटासा गाळा कुठेतरी ऑफिस आणि त्यामध्ये दाखले मिळतील काही असेल तर तक्रार त्या ठिकाणी नोंदवण्याची व्यवस्था अशा पद्धतीचा एक लोकाभिमुख कारभार आपण त्या ठिकाणी करू नगरसेवक निवडून जाईल त्याच्याबरोबर त्या प्रभागामध्ये पाच लोक ही अशी असलेले पन्नास लोकांची ग्रामसभा ही ग्रामसभा आपण तयार करू उद्या नगरपालिकेची आदल्या दिवशी ग्रामसभेची मीटिंग मिटिंग होईल त्या मिटिंगमध्ये नगरपालिकेचे जे ठराव आहेत त्याच्यावरती चर्चा काय निर्णय घ्यायचा ती ग्रामसभा निर्णय घेईल आणि तोच निर्णय दुसऱ्या दिवशी नगरपालिकेच्या मिटिंगमध्ये नगरसेवक घेतील अशा पद्धतीचा लोकाभिमुख या ठिकाणी कार्यक्रम आपण राबू प्रशासनावरती अंकुश ठेवू या बायपासची कामं या ठिकाणी आपल्याला करावी लागतील एक चांगल्या पद्धतीचं गार्डन आपल्याला डेव्हलप ला करावं लागेल सांस्कृतिक कार्यक्रमासाठी एक उत्तम पद्धतीचं थिएटर या ठिकाणी करणं भाग आहे अशा आज पुण्या मुंबईला आपण कमी पडणार नाही अशा पद्धतीच्या सुविधा या ठिकाणी देण्याचं आपण काम करू नेहमीच सेवेचा व्रत घेतलेले आम्ही लोक गोरगरिबाची कामं करणं अन्याय संघर्ष करणं आणि सेवा करण आता कालचीच गोष्ट सांगेल रोटरी क्लब इंदापूर मध्ये पंधरा वर्षापूर्वी चालू केला काल कॅनडाचा रोटरी क्लब पुण्यातला रोटरी क्लब आणि इंदापूरच्या रोटरी क्लबनी दीड हजार गोल गरीब मुलांना सात हजार रुपयाचं प्रत्येकी एक किट आहे त्या किट मध्ये विद्यार्थ्याला जे पण काही गरजेचं आहे तुम्ही विचार पण करू शकत नाही अशा पस्तीस वस्तूच असलेलं एक किट सात हजार रुपयाच दीड हजार विद्यार्थ्यांना आम्ही वाटलो कुठल्या जे गोरगरीब लोक आहेत जिल्हा परिषदेत शिकणाऱ्या मुलांना आम्ही वाटलो कुठून कुठून काय काय कशा पद्धतीनं मदत आणायची गावामधल्या तालुक्यातल्या लोकांना कशी करायची हे सतत डोक्यात ठेवणारे आम्ही माणसं आहोत त्यामुळं लोक आज जे निवडणुकीत समोर आली ते त्यांच्या प्रतिष्ठेसाठी ते ती प्रतिष्ठा त्यांची जपायची का आपली प्रतिष्ठा जपायची हेच उद्याच्या निवडणुकीत ठरवा आणि आम्हाला सुद्धा प्रतिष्ठा आहे चाळीस पंचाळीस वर्ष सार्वजनिक जीवनात आम्ही काम करतो संघटनेचा मंत्र आम्ही जपतो कार्यकर्ता आम्ही जपतो आणि कार्यकर्त्याला ताकद देण्याचं आम्ही काम करतो या निवडणुकीत काय म्हणलं होत हे एक सामान्य कार्यकर्ते यांनी मोठी केली ताकदीने वाढवली या कार्यकर्त्यांपैकी कुणालाही नगराध्यक्ष पदाच तिकीट द्या पण समोर आमच्या मंत्र्याला त्याला असं की मनमानी कारवा त्या डोक्यात आलं की तेच ते करणार त्यांनी ते काय करायचं ज्यांनी कधीच काम केलं नाही पक्षाचं अशा माणसाला तो पैसेवाला आहे म्हणून त्याला तिकीट द्यायचं हे माझ्यासारख्या का कार्यकर्त्याला पटलं नाही कारण मी संघटना राबवतो मी कार्यकर्त्यांच्याकडनं बारा महिने का का काम करून घेतो तो तन मन धनपूर्वक संघटना संघटनेसाठी खर्च करतो आणि त्याला वेळेला बाजूला सारायचं आणि काहीच कॉन्ट्रीब्युशन का नसलेल्या माणसाला नगराध्यक्ष करायचं हे माझ्यासारख्या बुद्धीला पटलं नाही म्हणून सगळ्या गोष्टीचा राजीनामा देऊन टाकला जिल्हाध्यक्षाचा राजीनामा दिला पक्षाचा राजीनामा दिला आणि एका दिवसामध्ये ही आघाडी उभी राहिली ही कशी उभी राहिली आज एका पक्षातला निम्मा सुद्धा भात तिकडं नाही इथं साठसत्तर टक्के लोक आमच्या बरोबर लो आहेत आणि दहावीस टक्के या शहरातली लोक त्यांच्या बरोबर मंत्र्यांबरोबर आहे हे आरती असलेली राष्ट्रवादी आणि इकडं वरसाहेबांचे राष्ट्रवादी आमची असलेले राष्ट्रवादी इथं असलेले भाजप शिवसेना मनसे रिपब्लिकन पार्टी त्याच्यानंतर रासप अमुक तमुक सगळ्या सामाजिक संघटना कुणी कुणाला बोलल नाही आपण असं करू काही ठरवलं नाही मनाने लोक एकत्र आली का आली याचा विचार नगरपालिकेतल्या मतदान करत असताना इथल्या लोकांनी केला पाहिजे त्याच कारण असं आहे एखाद्या कार्यकर्त्यावरती जर अन्याय झाला तर जनतेला सुद्धा वाईट वाटत असत हे प्रामाणिकपणाने आम्ही काम केलं पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार मतं मिळवली तुमच्या पारेमध्ये घातली दुनियाचा विरोध वाढवून घेतला स्वातंत्र्यानं तुम्हाला ताकद देत राहिलो आणि तुम्हाला आमदार आम्ही करताना सिंहाचा वाट आमचा आहे आणि आम्ही तुम्हाला आमदार केलो म्हणून तुम्ही मंत्री झाला ही गोष्ट जर तुम्ही विसरत असाल आणि कार्यकर्ता स्वतःसाठी मागत होतो लोकांचा गैरसमज करून देत आहेत मला नगराध्यक्ष व्हायचं नव्हतं मी उघडपणे सांगितलं होत हे आता आमच्या नंतर याने अनेक तरुण पिढी आहे हिला पण आता पुढं करू हिला त्या ठिकाणी आपण संस्कार घडू समाजसेवेचा संस्कार घडू आणि चांगल्या पद्धतीनं सगळ्यांच्याकडं काम करून घेऊ एवढ्या सगळ्या गोष्टी करत असताना प्रामाणिकपणाने सगळ्या गोष्टी करत असताना <coughs> यांच्या मनामध्ये कपट होत यांच्या मनामध्ये ठरवलं होत की या निमित्तानं गार्टकर संपवायचं गारटकर तुम्हाला मोठं करतोय गारटकर तुम्हाला ताकद देतोय संघटना मोठी करतोय मला संपून काय करायचंय काय मिळवायचंय या चुकीच्या पद्धतीने राजकारण करणाऱ्या माणसाची डोकी ही ठिकाणावर आणायची असतील तर उद्याच्या निकालातून तुम्ही ते आणा आणि ही गोष्ट सगळ्या महाराष्ट्राला कि जेव्हा असा संघर्ष उभा राहतो जनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा किंवा संघटना विरुद्ध पैसेवाल्याचा त्यावेळेला इंदापूरकर जनता हुशार आहे ते या ठिकाणी जनशक्तीच्या मागे उभी राहते या ठिकाणी पक्ष संघटनेच्या मागे उभे राहते <coughs> संघटनेला ताकद देते कार्यकर्त्याला जपणारी एक जनता आहे हा मेसेज सगळ्या महाराष्ट्रात जर द्यायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीत आमचं सर्वांचं चिन्ह एस टी बस या एस टी बसच्या समोरील बटन दाबून आपण मोठ्या ताकदीनं आमच्या या कृष्णा भीमा विकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना विजय करा या ठिकाणी एस टी बसचं चिन्ह हे माझ आहे नंतर संविधानात एक कदम यांचं एस टी बस चिन्ह आहे आणि तिसर अमोल भिसे यांना अपक्षाचा फॉर्म असल्या कारणानं चुकून त्यांच्या टेक्निकल अडचण झाली म्हणून त्यांना एस टी बस चिन्ह मिळालेलं नाही पण त्या ठिकाणी त्यांना रिक्षेच चिन्ह मिळालेलं आहे त्यामुळे आठ प्रभागामध्ये काळजीपूर्वक मतदान करा नाहीतर थोडंसं त्या ह्याच्यामध्ये दुसऱ्याही ठिकाणी रिक्षा आहेत त्यामुळं नीट अमोल भिसे हे नावाच आणि अमोल भिसेच्या पुढे ने दोन एस टी आणि ने एक रिक्षा अशा पद्धतीचं मतदान करून आमदार मतदान रूपी आपण आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची आपल्याला विनंती करतो अजून दोन तीन सभा घ्यायच्या असल्यामुळं पुढच्या सभेला चलतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद दादा या प्रभागातील